madvi mahajani सांगतात, आम्हा तिघींचं शिक्षण म्हणजे त्यांच्या बहिणींचं शिक्षण व आईची नोकरी व्यवस्थित चालू होती. आईला डेव्हलपमेंट ऑफिसर या पदावर घेतले होते. चांगल्या आर्थिक स्थितीत असलेल्यांकडून विमा पॉलिसी मिळवणे तुलनेने सोपे होते. मात्र आईने बेस्ट या मुंबईतील वाहक व चालक यांच्या वरिष्ठांना भेटून तिथे सॅलरी सेव्हिंग स्कीम पहिल्यांदा सुरू केली. त्यामुळे विम्याचा हप्ता त्यांच्या पगारातूनच वळता होत असे. या पॉलिसीचे फॉर्म भरून घेणे इत्यादी कामे करण्यासाठी त्यांच्या ड्युटीनुसार तिला रात्री अपरात्री जावे लागे व ते काम तिने चिकाटीने केले. या कामाला प्रोत्साहन म्हणून तिला ब्रँच मॅनेजर म्हणून प्रमोशन मिळाले. पगार आईचा खूपच चांगला होता. पुण्यात तिने फ्लॅट घेतला, प्लॉट घेतला, घर बांधलं, घरात नोकर ठेवले. त्यामुळे आमच्यावर कधी घर काम पडत नसे. माझी मोठी बहीण मीना कॉलेजच्या पहिल्या वर्षाला होती. तेव्हा तिने एकदा घरात सांगितले की तिचे एका पंजाबी मुलावर प्रेम आहे, त्याला तिच्याशी लग्न करायचं आहे. आमचे ब्राह्मण मध्यमवर्गीय संस्कार असलेल्या घरात या बातमीने हल्लकल्लोळ माजला. पहिली प्रतिक्रिया विरोधाचीच झाली. पण मीना म्हणाली, तुम्ही जरी आमच्या लग्नाला विरोध केलात तरी माझ्या वयाला पुढील वर्षी 18 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानंतर मी त्याच्याशीच लग्न करेन, तेव्हा तुम्ही मला अडवू शकणार नाही. ती तिच्या निर्णयावर ठाम होती. त्यानंतर काहीच दिवसांत त्यांच्या एका मित्राकडे पार्टी होती. तिथे तो मुलगा येणार होता. मीनाही जाणार होती. घरात आता मीनाचे प्रेम प्रकरण माहीत झाल्यामुळे आईने तिला पार्टीला पाठवले, पण मला तिच्याबरोबर जाण्यास सांगितले. तेव्हा मी 8वी 9वीत होते. तिथे गेल्यावर आमची भेट झाली. तेव्हा तो मुलगा खूप मोकळेपणाने माझ्याशी बोलला. अगदी हसत खेळत आमचे बोलणे झाले. त्यामुळे पंजाबी म्हणून वाटणारा परकेपणा नाहीसा झाला. मला त्याचे असे सहज बोलणे वागणे आवडलं. घरी येऊन मी आईला म्हणाले, ते खूपच चांगले आहेत, तू एकदा भेटून बघ, तुलाही ते चांगले वाटतील. मुलाचे कुटुंबीय दिल्लीला होते. मग आधी आई त्याला भेटली. त्याच्याबद्दल तिचेही मत चांगले झाले. मग आईला वाटले, नाहीतरी 18 वर्ष पूर्ण झाल्यावर त्याच्याशीच लग्न करणार असेल ती म्हणत आहे ती, तर आपणच तिचं लग्न लावून देऊ. आई दिल्लीला जाऊन त्यांच्या आईवडिलांना भेटली आणि मग त्यांचे रीतसर लग्न लावून दिले. त्यांना आम्ही नंतर भाईसाहेब म्हणू लागलो. पंजाबी मुलगा म्हणून आईचा मीनाच्या लग्नाला विरोध होता. आम्ही तेव्हा मराठी लोकांमध्येच वावरत होतो. 60 वर्षापूर्वीचा तो काळ होता. त्यामुळे इतर जातीत रोटी बेटी व्यवहार आईला बरोबर वाटत नव्हता. ती दुखावली गेली होती. पण पुढील काळात आमच्या माहेरच्या व सासरच्या घरात वेगवेगळ्या जातीतच बरीचशी लग्न बनविरोध झाली. पंजाबी, सरदारजी, सिंधी, पारसी, मराठा वगैरे.
आमच्या घराण्यात जातीयवादाला जागा राहिली नाही. बहुतेकांच्या आयुष्यात काफ लव म्हणतात तसा प्रकार अनुभवाला येतो. मी नववीत असताना मलाही वाटायचं आपलाही कोणीतरी मित्र हवा. माझी एक मैत्रीण होती. आम्ही एकमेकांच्या घरी जात असू. तेव्हा तिचा भाऊ आमच्या शाळेत होता. एकदा त्याने तिला सांगितले की मला मधू फार आवडते, माझे तिच्यावर प्रेम आहे. तिने मला ते सांगितलं. मला मजा वाटली आणि आनंदही झाला. पण मुलामुलींमधली नुसती मैत्री त्या काळात समाजमान्य नव्हती. शिवाय आमच्या घरात नुकतेच बहिणीचं लग्न पंजाबी मुलाशी झाले होते. त्यामुळे नाही म्हटलं तरी घरात थोडं विरोधी वातावरणच होतं. त्यानंतर मित्रमैत्रिणींच्या ग्रुपमध्ये आमची एकदा दोनदा भेट झाली. त्याचवेळी मी आपला तो एकटा असताना त्याला सांगून टाकलं की आपली जात वेगळी असल्याने आमच्या घरी काही आपलं लग्न वगैरे पसंत पडणार नाही. मी काही माझ्या आईला पुन्हा दुखावून तुझ्याशी लग्न करू शकणार नाही. हे ऐकल्यावर तो फारच अपसेट झाला, पण काही बोलला नाही. आम्ही आपापल्या घरी गेलो. त्यानंतर त्याचा मावस भावाचा मला फोन आला की तू त्याचं किती मन दुखवलंयस याची कल्पना तरी आहे का? तो फार दुःखी झाला आहे वगैरे असं त्यांनी सांगितलं. पण आमचा निर्णय आता झालेला होता. काही दिवसांनी ती गोष्ट हळूहळू माझ्या स्मरणातून निघून गेली. मी दादाच्या Indian Education Society's girls school शाळेत दहावीत शिकत होते. स्वप्नाळू वय होतं माझं. किंग जॉर्ज शाळेतल्या वर्गातील खिडकीतून रस्ता दिसत असे. जेव्हा तिथून जाताना एक देखणा युवक मी पाहत असे. तो कधी दिसेल म्हणून मी वर्गातल्या बाकावर बसून त्याच्या वाट्याकडे डोळे लावून बसत असे. त्याचं एकदा दर्शन झालं की मी खुश. माझा दिवस अगदी छान जायचा. त्याच्या जाण्यायेण्याची वेळ आता मी लक्षात ठेवू लागले. एखाद्या दिवशी तो दिसला नाही की मी अगदी नाराज होऊन जायची. जणू तो दिवस अगदी फुकट गेला असं वाटायचं. ओळख होण्याआधीच त्याच्या अगदी प्रेमातच पडले होते मी. शाळेतून घरी आलं की दूध पिऊन आम्ही मैत्रिणी फिरायला बाहेर पडायचो. त्याचवेळी काही मुलंही फिरायला येत. आता ती आमच्या ओळखीची झाली होती. त्यातलाच एकाबरोबर मी एकदा रवीला पाहिलं. त्याचं नाव रवींद्र असल्याचं कळालं. तोच धागा पकडून मी त्या रवीच्या मित्राला एकदा म्हटलं, रवी तुमचा मित्र का? आमची एकदा ओळख करून द्या ना. आमची एकदा ओळख करून द्या ना त्याच्याशी. माझी तो कधी ओळख करून देते असं झालं होतं मला. मग असंच फिरायला जाताना तो मित्र रवीला एकदा घेऊन आला आणि त्याने रवीशी माझी ओळख करून दिली. रवीने माझ्याशी शेकहँड केला. नाक्यावर काही तरुण तरुणी नेहमी चहा कॉफीसाठी जमत. तिथं नाक्यावर रवी उभा असे. एक दिवस माझी जवळची मैत्रिणी सुधा हिला मी म्हटलं, चल मी तुझी रवीशी ओळख करून देते. मी सुधाला घेऊन तिथे गेले. रवीशी मी तिची ओळख करून दिली.
थोड्या वेळाने रवी तिला म्हणाला, 2 रुपये देतेस, मी जरा सिगारेट घेऊन येतो. आम्ही दोघी अवाक झालो. थोडंफार बोलणं होऊन आम्ही निघालो. निघाल्याबरोबर सुद्धा म्हणाली, कसला हा माणूस, ओळख करून घेण्यासाठी आपण आलो आणि पहिल्याच भेटीत मला माझ्याकडे पैसे मागतो हा. मी म्हणाले, हो ना, एक वेळ मला मागितले असते तर गोष्ट वेगळी, पण बोलण्यासारखं काही उरलंच नाही. एक मात्र सुधाने मला वारंवार बजावून सांगितलं की ह्या माणसाशी तू संबंध ठेवूच नकोस, दूर राहा. पुढे लांब पडत असूनही मी विल्सन कॉलेजला ॲडमिशन घेतली. मित्रांबरोबर तिथे रवी अधूनमधून भेटायला यायचा. कॉफी वगैरे घेऊन आमची भेट संपायची. पण आम्ही राहायचो दादरला, कॉलेज चर्नी रोडला. त्यामुळे येण्याजाण्यात माझा फार वेळ जायचा. जेवण खाण्याचे तसे हालच व्हायचे. शरीराने मी हाडकुळी होते, उंच आणि हाडकुळी. आई म्हणाली, इतक्या लांब कॉलेजला जाण्या येण्याच्या दगदग तुला झेपणार नाही, तू आणखी बारीक होत चालली आहेस, तू आपली जवळच्या कॉलेजमध्ये जायला लाग. मग मी इंटरला रुईयाला प्रवेश घेतला. घरापासून चालत 15 मिनिटावर असल्यामुळे माझा वेळ मजेत जाऊ लागला. मुलामुलींचा चांगला मोठा ग्रुप झाला. मॅटिनी पाहायची, कॅन्टीन, बॅडमिंटन यातच आम्ही दंग असायचो. लेक्चर्सना आमच्या ग्रुपमधले फार कमी जण हजर राहत. त्यावरून आम्हाला एक फिश पॉन्डही मिळाला होता. 10 वाजता सर्वजण कॉलेजच्या बाहेर भेटायचो व कुठल्या तरी मॅटिनी शोला जायचो. एकदा राज कपूरचा बरसात पिक्चर पाहायला असेच गेलो होतो. त्यातली गाणी खूपच छान होती. ती सुरू झाली की पुस्तकावर लावलेले रबर बँड ओढून आम्ही त्याचा सर्वजण पुस्तकावर ताल धरायचो. खूप मजा यायची. मग सिनेमा सुटल्यावर थेट कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये बसून आमचा धिंगाणा चालायचा. 12-15 जण असायचो आम्ही. आम्ही दारातून बाहेर पडताना नेहमी एक मुलगा 1 2 3 असं मोठ्याने बोलून आम्ही किती आहोत ते मोजायचा. आम्ही काय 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 गमती करतो ते बऱ्याच जणांना माहीत होते. त्यामुळे त्या वर्षी आम्हाला कॉलेजच्या गॅदरिंगमध्ये फिश पॉन्ड मिळाला. आम्हाला सर्वांना प्रथम स्टेजवर बोलवले. फिश पॉन्ड वाचणारा हुशार होता. तो म्हणाला, "Our college is glad to have these students as permanent members of Ruia College." इथे त्याने मोठा पॉज घेतला. सर्वजण हसायला लागले. आम्ही आश्चर्याने त्याच्याकडे बघू लागलो, कारण आम्हाला वाटले की तो आम्हाला कॉलेजचे परमनंट मेंबर म्हणतोय. आम्ही तर कोणीच नापास होणाऱ्यामधलं नव्हतो. नंतर त्याने कॅन्टीनमध्ये असे म्हटले व हशा उसळला.
खरं तर 11वीचं म्हणजे मॅट्रिकचं वर्ष महत्त्वाचं, पण त्यावेळी मी बॅडमिंटन टुर्नामेंट्समध्ये सहभागी झाले होते. 10th national school गेम्सची ही स्पर्धा शिलाँगला होती. भारतभरातून वेगवेगळे खेळ खेळण्यासाठी संघ आले होते. विशेष म्हणजे माझ्या घरच्यांनी इतक्या लांब जायला मला आनंदाने परवानगी दिली. कदाचित त्याचे हेही कारण असेल की चौघींपैकी आम्ही तिघीजणी एकमेकींच्या चांगल्या मैत्रिणी होतो. या स्पर्धेत आमच्या टीमला गोल्ड मेडल मिळालं. त्यावेळी तिथे असताना आम्ही भरपूर फिरलो, मजा केली. एका खोलीत आम्ही चौघीजण राहत होतो. वरून ओपन आणि मध्ये पार्टिशन अशा त्या लाकडी खोल्या होत्या. एक दिवस माझी मैत्रीण शोभा म्हणाली, मुलं परी पुरुष किती मजेत सिगारेट ओढत असतात. काय असेल एवढं त्या सिगारेटीत? आपण ओढून पाहायच्या का? इथे आपल्याला कोणी ओळखत नाही, कुणी ओळखत नाही, काही नाही. आपल्याला उत्सुकता होतीच. आम्ही सिगारेट ओढायचं ठरवलं. पहिला प्रश्न आला तो सिगारेट मिळवायची कशी? संध्याकाळी आम्ही फिरायला बाहेर गेलो असताना एका पानाच्या टपरीपाशी काही मुलं सिगारेट ओढताना दिसली. आम्ही बिचकत तिथे गेलो, पण ते सिगारेटचे पाकिट मागायचा धीर काही होईना. मग आम्ही त्यांना कोणती सिगारेट सांगितली होती बरं, असं काहीसं म्हणत आपण दुसऱ्याच कोणासाठी तरी सिगारेटचं पाकिट घेत आहोत असं भासवत एकदाचं ते घेतलं. पाकिट हातात आल्याबरोबर मोहीम यशस्वी झाल्यासारखं वाटलं. कधी एकदा रूमवर जातोय आणि त्या सिगारेटचा आस्वाद घेतो असं झालं होतं. आम्ही भराभर रूममध्ये आलो. एक सिगरेट पेटवून आम्ही चौघींनी एक एक झुरका घेतला. सगळीकडे धूर पसरत रिक्षा पसरत होता आणि नंतर लक्षात आलं की वरतून तो धूर इतका खोल्यांमध्येही जाणार. त्या सगळ्या ओळीने मुलींच्याच होत्या. त्यामुळे आमचं सिगारेट ओढणं लगेचच कुणाच्या तरी लक्षात येईल असं वाटून आम्ही घाबरलो. कुणी तक्रार केली तर? मग आम्ही घाईघाईने पंखा मोठा केला आणि मुकाट्याने सिगारेट विझवून बास्केटमध्ये, कचऱ्याच्या डब्बींमध्ये, टिफिनमध्ये टाकून दिल्या. सायकोलॉजी माझा आवडता विषय. त्यासाठी कॉलेज बदलून पुन्हा चर्चगेटला KC कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतली. तेव्हा गाडीला आमच्या ड्रायव्हरनं यल असा बोर्ड लावला आणि कॉलेजला जाता येता मला गाडी चालवायला शिकवली. त्यामुळे मी गर्दीतसुद्धा छान गाडी चालवू शकले. कॉलेज बदलल्यामुळे आता रवीशी होणाऱ्या भेटीगाठी जवळजवळ बंद झाल्या. मित्रमैत्रिणी मला सांगतच होत्या की रवीचं शिक्षणात लक्ष नाही आहे, व्यसन आहे त्याला, अशा मुलाशी कशाला लग्न करतेस तू? त्याच काळात मी पुन्हा माझ्या मैत्रिणीला भेटायला गेले. हिच्याच भावाने मला लग्नाविषयी विचारलं होतं. तिचं भावाचं शिक्षण तेव्हा पूर्ण झालं होतं आणि त्यानं घराच्या खालच्या भागात चांगला मोठा व आधुनिक फूड स्टॉल टाकला होता.
तो मला खालीच दिसला. आम्ही दोघेही एकमेकांना कसं काय वगैरे म्हणालो. मी वर मैत्रिणीकडे गेले तेव्हा थोड्या वेळाने तो वरतीही आला. पण तो पुन्हा मला त्या वेळच्या मनातल्या भावनांबद्दल काही बोलण्यास धजलाच नाही. मी वैयक्तिक असे काही त्याच्याशी बोलले नाही. आज विचार करताना लक्षात येतं की तुम्ही कोणत्या काळात जन्मता त्या काळाचे संस्कार तुम्ही टाळू शकत नाही. तो काळच शालीनतेचा, संयमाने वागण्याचा होता. दुसऱ्यांच्या भावनांची कदर करण्याचा होता. त्यामुळे माझ्या घरच्यांना पसंत पडणार नाही म्हटल्यावर त्याने समजून घेतलं होतं. त्याला त्यावेळी वाईट वाटलं. माझी भेट व्हावी म्हणून त्यांनी चकराही मारल्या. पण एकदा स्पष्ट नकार कळाल्यानंतर त्याने तो विषय काढणं इष्ट वाटले नाही त्याला. मी कधी तसं स्पष्ट बोलले नाही. आम्ही मैत्रिणी संध्याकाळी फिरायला जायचो. सहसा आम्ही फाईव्ह फाईव्ह गार्डनलाच जात असू. तिथे एकदा रवीची भेट झाली. त्याचे घर तिथून जवळ होते. मग मी व रवी पुन्हा पुन्हा एकमेकांना भेटू लागलो, बोलू लागलो. मी त्याच्या प्रेमात उत्कंठ बुडाले होते हे त्याच्या तर लक्षात आलंच असणार. पण प्रत्यक्ष शब्दात मात्र आम्ही दोघांनी त्याचा उच्चार केलेला नव्हता. त्यावेळी त्याच्या मित्रांनी आणखी इतर कुणी इतकंच काय, त्यानं स्वतःसुद्धा मला सांगितलं होतं की त्यानं शिक्षण अर्धवट सोडलं आहे. आधी डॉक्टर व्हायचं रवीने खूप मनावर घेतलं होतं. अभ्यास चांगला केला होता. पण त्या सुमारास त्याचा एक प्रेमभंग झाला. रवी अजून सेटल झालेला नसल्याने मुलीच्या आईवडिलांनी दुसऱ्या कुणाशी मुलीचं लग्न लावून दिलं. त्यामुळे तो निराश झाला होता. त्यातच त्याला गालगुंड झाले. बरेच दिवस उपचार झाले. ॲडमिट करावं लागलं दवाखान्यात. मेडिकलला जायचे तर इंटर सायन्स आवश्यक होते. त्यांना अभ्यास पुष्कळ केलेला होता. पण तो बरा होऊन आल्यानंतर मात्र त्याचं कशातच लक्ष लागेना. समोर कसलंच ध्येय नाही, मन थाऱ्यावर नाही. अशा अवस्थेत व्यसन लागायला काय वेळ? पण व्यसनासाठी पैसा लागतो. मग त्यानं त्यासाठी जुगार खेळायला सुरुवात केली. आमची ओळख झाली तेव्हा त्यानं मला दारू पितो, जुगार खेळतो इत्यादी बरंच काही सांगितलं होतं. पण काय कोण जाणे या कशामुळे त्याच्याबद्दल मला वाटणाऱ्या ओढीमध्ये जरासुद्धा फरक पडला नाही. उलट हा किती प्रामाणिक आहे, काय खरं असेल ते सगळं मला सांगतो, ह्याचंच मला अप्रूप वाटायचं. एकदा मी कॉलेजमधून येत असताना रवी अचानक पुढ्यात आला. उदास सैरभैर चेहरा. म्हणाला, काल मी जुगारात माझ्याकडचे सगळे पैसे हरलो. ते मला वडिलांनी कम्प्युटर क्लासची फी भरण्यासाठी दिलेले होते. दादा म्हणजे त्याचे वडील महाजनी, रवींचे वडील. त्यांना सर्वांनाच जणांना त्याची मुलेसुद्धा दादा म्हणत. आज अनाहूतपणे त्या माझा मुलगा काश्मीरला पण सर्वजण दादाच म्हणतात व तो खरोखरच दादांसारखाच हुशार व बराचसा स्वभावाने तसाच झाला आहे. तर रवी मला म्हणाला, आता जर मी अशा अवस्थेत घरी गेलो ना तर दादा मला घरातही घेणार नाही, हाकलून देतील. काय करावं मला समजत नाही.
त्याचा निरागस चेहरा पाहून मला एकदम भरून आलं. मागचा पुढचा काहीही विचार न करता मी माझ्या हातातल्या 6 सोन्याच्या बांगड्या काढल्या आणि त्याच्या हातात ठेवल्या. त्याने बिनधास्त त्या बांगड्या घेतल्या आणि निघून गेला. घरी गेल्यावर आईने विचारलंच, अगं हे काय, सोन्याच्या बांगड्या काय झाल्या तुझ्या? मी गांगरले. सुचेल ती थाप ठोकली. म्हटलं, अगं लोकलमध्ये चढत असताना कोणीतरी माझ्या हातातून ओरबाडून घेतल्या. गर्दी इतकी होती की काहीच करता नाही आलं मला. आईला पुष्कळ हळहळ वाटली, पण बिचारी गप्प बसली. आईशी कधीही खोटं न बोलणारी मी माझ्या आईशी प्रथमच व शेवटचं रवीच्या निरागस चेहऱ्याकडे बघून खोटं बोलले होते. तिच्या कष्टाच्या पैशाने तिने मला हौस म्हणून ह्या बांगड्या करून दिल्या होत्या. आजही त्या आठवणीने मी दुःखी होते. दुसऱ्या दिवशी मला रवीचा एक मित्र भेटला आणि त्यानं मला विचारलं, तू काल त्याला पैसे दिले होतेस का? मी चपापून म्हटलं, हो का? काल तो रात्रभर जुगाराच्या अड्ड्यावर होता आणि सगळा जुगार तो हरलाय, तो म्हणाला. अर्थात त्यानंतर रवीने स्वतः भेटून मला पुन्हा तितकाच निरागस चेहरा करून सांगितलं, आधीचे पैसे मिळवण्यासाठी मी तू दिलेल्या बांगड्या मोडून त्या पैशांचं काल रात्रभर जुगार खेळलो आणि परतही मी पण सगळेच पैसे मी हरलो. आता या कर्माला काय म्हणावं? हे एक दुष्टचक्र झालं होतं. तो कायमच हारायचा आणि हरलेले पैसे परत मिळवण्यासाठी पुन्हा जुगार खेळायचा आणि तेव्हाही हारायचाच. मी रवीशी लग्न करू नये असं माझ्या मित्रमैत्रिणी तर सांगत होत्याच, पण खुद्द रवीच्या आईसुद्धा मला म्हणाल्या, याच्याशी तू लग्न करू नकोस, त्याच्या सवयी चांगल्या नाहीत, दोनदा घरातून हाकलून दिलेलं आहे आम्ही त्याला, तुझ्यासाठी मी दुसरा चांगला मुलगा पाहीन. पण मी कुणाचंच ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. रवींद्र महाजनींचे वडील राम महाजनी हे स्वातंत्र्य सेनानी. 1920 साली स्वराज्यासाठी असहकाराची चळवळ सुरू केली होती. सर्व विदेशी गोष्टींवर बहिष्कार टाकायचा. विदेशी शिक्षण, विदेशी नोकऱ्या, विदेशी वस्तू सर्वत्र राज्य मानल्या जायच्या. विद्यार्थ्यांनी शाळा सोडून राष्ट्रीय शाळेत नाव घालावे असं काँग्रेसने प्रचार सुरू केला. महाजनींना चळवळीत भाग घेण्याची फार इच्छा होती. त्यांनी शाळा सोडली आणि राष्ट्रीय शाळेत नावं घातली. त्याच्या वडिलांनाही अजिबात मान्य नव्हतं. या भांडणात ते घर सोडून राष्ट्रीय शाळेत दाखल झाले. तेव्हा ते अवघे 10-12 वर्षांचे होते. 2-4 बारक्या खोल्यांमध्ये अशा विद्यार्थ्यांची राहण्याची सोय केली होती. माधुकरी मागून माधुकरी मागून पोट भरायचे. त्यामुळे त्यांना घर तुटल्यासारखे झाले. या शिक्षणास सरकार मान्यता नव्हती. यथावकाश टिळक महाराष्ट्र विद्यापीठातून पहिल्या क्रमांकाने ते पदवीधर झाले. शिवरामपंत परांजपेंकडे ते लेखनाचे काम करीत.
एकदा शिवरामपंत परांजपे यांनी राष्ट्रीय शाळेतील विद्यार्थ्यांना पंचपक्वान्नाचे यथासांग जेवण दिलं होतं. हुशार विद्यार्थी म्हणून महाजनी गणले जात. पुण्यात जरी त्यांचं शिक्षण झाले तरी त्यांना साताऱ्याची ओढ होती. महाजनी घराणं हे साताऱ्यात नावाजलेलं होतं. साताऱ्याच्या राजवाड्यातील महाजनी हे कुलकर्णी होते. तिथे त्यांना चांगला मोठा ऐसपैस वाडा होता. भरपूर शेती होती. पुढे मात्र त्यातले काही राहिले नाही. महाजनींना घरातले लोक दादा म्हणत. त्यांना ईश्वरदत्त छाप पाडणारे व्यक्तिमत्व लाभले होते. पूर्ण उंच बांधा, शरीरयष्टी भरदार, पूर्ण गबाळ गोरा, आवाज बुलंद. त्यांचा संस्कृत ग्रंथाचा अभ्यास होता. हरिविजय भागवत सप्ताह अशी ही उत्तम प्रवचने करत ते. सातारच्या रामाच्या मंदिरात त्यांनी एक महिनाभर प्रवचन केले होते. वाचन दांडगे आणि स्मरणशक्ती तीव्र, शिवाय संगीताचे अंगही होते. त्यामुळे त्यांच्या प्रवचनांना गर्दी होत असे. पण स्वातंत्र्य चळवळीची ओढ त्यांना गप्प बसू देईना. एकदा रामगोपालचारींची राजवाड्यांसमोर जाहीर सभा झाली. त्यांच्या व्याख्यानाने कार्यकर्ते पेटून उठले. बाबा भिडे, गोविंद बापूजी श्रोत्री वगैरे काँग्रेसच्या अग्रगण्य कार्यकर्त्यांशी दादांची बैठक झाली आणि त्यांनी 22 एप्रिल 1930 रोजी मिठाचा सत्याग्रह करण्याचं ठरवलं. राजवाड्यापुढे मिठाची पिशवी विकायला सत्याग्रही उभे राहिले आणि दादांना अटक झाली. विसापूरच्या तुरुंगात रवानगी केली. तेव्हाच्या कैद्यांना अमानुष मारहाण होत असे. तुरुंगात दाखल करून घेताना जवळ काही ना काही याची आहे त्याची तपासणी करतानाच ते इतके फटके मारत की कैदी अर्धमेला होई. अफाट कष्ट करून घेत अर्धपोटी ठेवत. त्यावेळी ही मुले 25च्या आतलीच असायची. त्यांना खच्ची करण्यासाठी असे हाल ते करीत. पुढे वेळोवेळी तुरुंगात जाण्याचे प्रसंग दादांवर म्हणजे रवींद्र महाजनींचे वडील यांच्यावर आले. काँग्रेसच्या मोठमोठ्या कार्यकर्त्यांना बेड्या घालून ते एकमेकांच्या बेडीत अडकवून सगळ्यांना एकत्र रस्त्यावरून नेत. सुटून आले की दादा पुन्हा कार्याला लागायचे. स्वातंत्र्यासाठी कार्य करण्यास उत्सुक करण्यास खेड्यापाड्यातील माणसांच्या दादा सभा घेत. त्यांना जागरूक करायचं, त्यांना चळवळीत सामील करून घ्यायचं. असं करत त्यांनी आपल्या सहकाऱ्यांसमवेत संबंध सातारा जिल्हा पायी सरून घातला, प्रहारला. दादांचा वेश शास्त्राचाच असायचा. त्यांना सारे तेव्हा हेमंत शास्त्री म्हणायचे. शक्यतो ते भूमिगत राहूनच कार्य करायचे. रात्रीचा प्रवास, गूळ, पोहे, कधीतरी भाकरी मिळे. काही जणांना कार्यकर्त्यांबद्दल आस्था होती. काही जण त्यांना वेडे ठरवून मोकळे होत. कुणाचे पाणी भरून देत, कुणाला संस्कृत शिकावं असे करीत दादा आपला किरकोळ खर्च भागवत. खोलीतला बल्ब गेला तर नवीन बल्ब आणायला पैसे नसत. अंधारात बसावे लागे. ब्रिटिशांशी लढा दिलेल्या SM Joshi वगैरेंना सगळ्यात जास्त शिक्षा झाली होती, 2.5 वर्षाची. तशीच रवींद्र महाजनीचे वडील यांनी भोगली. त्यावेळी यशवंतराव चव्हाण महाजनी हे भूमिगत होते. यशवंतराव त्या काळात महाजनी यांच्याकडे 4 महिने राहिले होते.
1932 साली विसापूरच्या तुरुंगात दादांबरोबर आचार्य भागवत, SM Joshi, सका पाटील, रावसाहेब पटवर्धन असे बरेच जण होते. दादा आधीच अगदी कर्मठ विचारांचे होते. आपले संस्कृत ग्रंथ, वेद उपनिषदांमधील ज्ञानच खरे, परक्यांच्या ज्ञानाची आपल्याला गरज नाही असे त्यांचं मत होतं. या 2 वर्षाच्या तुरुंगवासात आधुनिक ज्ञानही आपण ग्रहण केले पाहिजे असे त्यांना प्रकर्षाने वाटू लागले. त्याच तुरुंगात दादांनी मार्क्सची कॅपिटल तिन्ही खंड वाचून काढले, चिंतन मनन केलं. त्या खंडाचे त्यांनी मराठीत भाषांतर केलं. ते प्रकाशित मात्र झालं नाही, कारण ते पश्चात ज्ञानाचे पदवीधर नव्हते. काँग्रेसच्या अंतर्गत राजकारणामुळे ब्राह्मण म्हणून त्यांना डावलले गेले. नंतर दादांच्या ज्ञानपिपासू वृत्तीने खुश होऊन तात्यासाहेब केळकरांनी त्यांना केसरी मराठा वाचनालय खुले करून दिले. तिथे दादांनी अनेक नावाजलेली पुस्तके वाचली, भिन्न विचारसरणी समजावून घेतली. वक्तृत्वात उत्तम वक्ते म्हणून दादांची लौकिक वाढत होता. कुशाल बुद्धिमत्ता, दांडगे वाचन, संस्कृत दृष्टांत देऊन जनमानाला रुचेल पचेल असे विवेचन, त्यामुळे त्यांच्या व्याख्यानांना अलोट गर्दी होत असे. त्याला कोणत्याही विषयाचे वावडे नव्हते. देशभर त्यांची व्याख्याने गाजली. दरवर्षी बेळगावला 3-4 दिवस मुक्काम असे. माझ्या सासूबाई मूळच्या बेळगावच्या. लहानपणीच विधवा झाल्याने माहेरी राहत होत्या. त्यांचे वडील उदारमतवादी, सुधारणावादी. त्यांनी आपल्या मुलींना शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभे केले. सासूबाईंचा मावस भाऊ नारायण मामा हे राष्ट्रीय महाविद्यालयात असल्याने दादांशी त्यांची मैत्री होती. कधीतरी दादा त्यांच्याकडे राहायलाही येत. त्यावेळी सुशीलाबाई गद्रे म्हणजे माझ्या सासूबाई यांच्याशी त्यांची ओळख झाली. त्या शिकलेल्या, नोकरी करणाऱ्या, स्वातंत्र्य चळवळीची कामेही करत. लवकर दोघांच्या स्नेहाचे प्रेमात रूपांतर झाले व नारायण मामांच्या प्रोत्साहनाने त्यांचा प्रेमविवाह झाला. रवींद्र महाजनींचे वडील यांच्याशी लग्न झाल्यावर काही वर्षांनी बेळगाव कारवारसह संयुक्त महाराष्ट्र व्हावा यासाठी लढा सुरू झाला. या लढ्यात भाग घेण्याची त्यांची इच्छा होती. तेव्हा माझ्या सासऱ्यांनी त्यांना त्यासाठी प्रोत्साहन दिले व स्वतः त्यांना बेळगाव येथे सोडण्यास आले. या लढ्यात सासूबाईंना 6 महिने तुरुंगवास भोगावा लागला. लोकमान्य टिळक सांगतात की लोकांना कोणतीही सुधारणा करण्यास सांगताना आधी तुमच्या आचरणात ती आणा. त्याला स्मरून दादांनी माझ्या बालविधवा सासूबाईंशी लग्न केलं. त्या काळात पंढरपूरच्या देवळात सकेश विधवांना प्रवेश नव्हता. सासूबाईंच्या लहानपणी त्यांच्या पतीचे निधन झाले होते व त्यांचे केशवपण केलेले नव्हते. तरी सासूबाईंचे आजोबा त्यांना घेऊन पंढरपूरला गेले. पंढरपूरला रात्री पोहोचले. एका बालविधवा मुलीला घेऊन ते देवळात प्रवेश करणार आहेत हे ऐकल्यानंतर त्यांना मुक्कामाला कुणी ठेवून घ्यायला तयार होईना. ती रात्र त्यांनी रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर काढली.
ही गोष्ट गांधीजींच्या कानावर गेली. त्यांनी तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांना कळवले की मी आता तिथे येऊ शकत नाही, पण तू त्या दोघांना प्रवेश मिळेल व हे कार्य मार्गी लागेल असं काही तरी बघ. बडव्यांनी अर्थातच विरोध केला, पण गांधीजी लक्ष्मणशास्त्री यांच्यामुळे सासूबाईंना मंदिरात प्रवेश द्यावा लागला आणि तेव्हापासूनच सखेशा विधवांना देखील पंढरपूरच्या विठोबाच्या देवळात प्रवेश मिळण्यास सुरुवात झाली. मृणाल गोरे व सामाजिक कार्यकर्त्यांना हे कळाल्यानंतर त्यांना या धाडसाचे कौतुक वाटले. तर सासूबाईंना घेऊन पंढरपूरला गेले आणि त्यांचा तिथे सत्कार केला. विशेष हे की त्यांनी स्वतः ही गोष्ट कधीही कोणालाही आपणहून सांगितली नाही. आमचं लग्न झाल्यावर जवळजवळ 30-20 वर्षांनी आम्ही पुण्याला आलो तेव्हा सासऱ्यांच्या एका मित्राकडून ही हकीकत मला कळाली. इतकी वेगळी गोष्ट त्यांनी कधीही मिरवली नाही याचं मला कौतुक वाटतं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर यशवंतराव राजकारणात गेले. मात्र महाजनींनी सांगितलं की मला राजकारणापेक्षा लेखन वाचनातच जास्त रस आहे. त्यानंतर ते लोकसत्ताचे संपादक झाले. त्यावेळी हे वृत्तपत्र डबघाईस आलेले होते. गोयंका लोकसत्ता बंद करण्याच्या तयारीत होते. तेव्हा महाजनी त्यांना म्हणाले, तुम्ही मला एक वर्ष द्या, तेवढ्या काळात मी लोकसत्ता नावारूपाला आणून दाखवतो. गोयंकांनी ते मान्य केले. अभिमानाची गोष्ट अशी की त्यांनी आपल्या लिखाणाने लोकसत्ताचा खप इतका विस्तृत केला की the largest selling newspaper in Maharashtra म्हणून लोकसत्ताचा व पर्यायाने महाजन यांचा गौरव केला गेला. त्यावेळचे त्यांचे अग्रलेख इतके महत्त्वाचे व अभ्यासपूर्ण असत की ते अग्रलेख वाचून संसदेचे सभासद लोकसभेत जात असत. लेखाचा व भाषणाचा विषय कसा रंजक करावा याची दादांना उत्तम जाण होती. उपहास, वक्रोक्ती हे त्यांचे खास अलंकार. इंग्रजी, संस्कृत व अर्थशास्त्र या विषयांमध्ये त्यांनी उत्तम प्रावीण्य मिळवलं. संस्कृतमधून 1 ते 1.5 तास ते भाषण देत असत. त्यांनी तमाशा विषयावर लोकसत्तेचा खास अंक काढला होता. तमाशा परिषदेचे ते अध्यक्षही होते. रसिक व विद्वान असे त्यांचे व्यक्तिमत्व होते. लग्न झाल्यावर मला असं कळलं की ब्रिटिश सरकारने महाजन यांना संस्कृतमधील भगवद्गीता इंग्रजीत करून देण्यास सुचवलं. त्याप्रमाणे हे काम महाजनींनी पूर्ण केलं. त्याबद्दल ब्रिटिश सरकारने त्यांना 3दा वर्ल्ड टूर घडवून आणली. आज मात्र माझ्याकडे त्या पुस्तकाची प्रत वगैरे काही नाही. त्यांच्या बाबतीतीलच अशीच आणखी एक ऐकाव्यातली गोष्ट म्हणजे एकदा महाजन यांना लंडनमध्ये व्याख्यान देण्यासाठी बोलवले होते. तिथे सूट घातल्याशिवाय प्रवेश करू दिला जात नसे. दादा भारतीय पोशाखात तिथे गेले तेव्हा त्यांना अडवण्यात आले. महाजनी त्यांना म्हणाले, माझ्या देशातला हा माझा सर्वसामान्य पोशाख आहे. तुम्हाला जर तो मान्य नसेल तर मी परत जातो. त्यानंतर खास परवानगी देऊन त्यांना प्रवेश दिला व त्यांचे तिथे भाषण झालं.
मनाला पटलेल्या गोष्टींचा हिरारीने पुरस्कार करायचा व न पटणाऱ्या गोष्टींचा धिक्कार करायचा हे तरुणपणी स्वीकारलेले व्रत त्यांनी अखेरपर्यंत कायम ठेवले. गोविंद तळवलकरांनी एका ठिकाणी म्हटले आहे की महाजनी हे विद्वान व मनस्वी स्वभावाचे होते. लोकप्रियता मिळवण्यासाठी मनाची जी ठेवण लागते ती त्यांची नव्हती. रवी आणि आम्ही एकमेकांना भेटत होतो, गप्पा मारत होतो. रवीकडून काहीही लपवलं जात नव्हतं. रवीच्या वडिलांनी त्यांच्या ओळखीने एका ठिकाणी साऊंड रेकॉर्ड्सची त्याला नोकरी लावून दिली होती, पण ती त्यानं काही दिवसांनी सोडून दिली. मी BAच्या शेवटच्या वर्षाला होते. एकदा म्हणाले मी नोकरी कधी करणार नाही. संसार करणं, जबाबदाऱ्या घेणं हा माझा स्वभाव नाही. त्यामुळे खरं तर मी लग्न करणारच नाही, मी लग्नच करणार नाही आहे. पण मग तू काय करणार मी विचारलं तर तो म्हणाला, मी हिरो होणार. तो आत्मविश्वासाने म्हणाला. मग मला म्हणाला, मी लग्न करणार नाहीच आहे, पण केलं तर तुझ्याशीच करेन. हे ऐकून तर मी खूपच खुश झाले. मित्रांनो, पुढचा भाग आपण पुढील भागात बघूया. तोपर्यंत धन्यवाद.